कधीकधी आपल्याला संपूर्ण जेवण करण्याचा कंटाळा येतो, तर कधीकधी आपल्याकडे तेवढा वेळही नसतो. अशा वेळी ही हॉटेल स्टाईल पौष्टिक व्हिटॅमिन आणि प्रोटीनयुक्त अशी मसालेदार खिचडी तुम्ही घरी नक्कीच करू शकता. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी ही हॉटेल स्टाईल मसाला खिचडी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. हॉटेल स्टाईल पौष्टिक मसालेदार खिचडी बनवण्यासाठी आपण इथे अर्धा कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्यात आपण अर्धा कप मुगाची डाळ घ्यायची आहे. आता हे डाळ तांदूळ व्यवस्थित आपण 2 वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. डाळींवर पावडर मारलेली असते, त्यामुळे आपण धुताना व्यवस्थित ती चोळून धुवायची आहे. आपले डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये 2.5 कप पाणी घालायचं आहे आणि कुकरमध्ये शिजवायला ठेवायचं आहे. कुकरमध्ये आपले डाळ तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण जी पूर्वतयारी केलेली आहे ती पाहूयात. ज्यामध्ये 2 छोटे टोमॅटो आपण उभे आडवे कापून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर तिला स्वच्छ धुवून आपण कापून घेतलेली आहे. इथे 2 छोटी गाजरं आपण त्यांची सालं काढून टाकून त्यांचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. छोटे तुकडे केल्यामुळे ती लवकर शिजतात. त्यानंतर आपण इथे 1 चमचा आलं लसणाचा ठेचा घेतलेला आहे. तुम्ही पेस्ट घेतली तरीही चालेल. आपण यामध्ये अर्धा इंच आलं आणि 4 मोठ्या जाड्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे एक मोठा कांदा उभा आडवा चिरून घेतलेला आहे. एक मोठा कांदा जो अर्धा कप भरला पाहिजे. 2 लाल सुक्या मिरच्या आणि त्याबरोबर 2 हिरव्या मिरच्याही आपण घ्यायच्या आहेत. इथे एक मध्यम आकाराचा बटाटा आपण त्याच्या फोडी करून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यात टाकलेला आहे, जेणेकरून तो काळा पडू नये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटाट्याचे मोठे तुकडेही करू शकता. चला तर आता आपण फोडणीची तयारी करूया.
फोडणी करण्यासाठी आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूयात. मोहरी चटकते तोपर्यंत आपण इथे 1 चमचा जिरं टाकायचं आहे. यात 1 चमचा आलं लसणाचा ठेचा टाकायचा आहे. यात 2 सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत, 2 हिरव्या मिरच्याही टाकायच्या आहेत. सगळं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण पॅनमध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला परतून झालेला आहे. आपण आता यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकणार आहोत, गाजरही टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये फरसबीसुद्धा टाकू शकता आणि सीझनला ओले वाटाणेसुद्धा टाकू शकता. आता या सर्व भाज्या शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि सर्व भाज्या व्यवस्थित परतून घेऊयात. आता गॅस स्लो करून आपण त्यावर झाकण ठेवून त्याला थोड्या वेळासाठी शिजू देऊयात. आपण झाकण उघडून बघूयात.
यात आपण टोमॅटो टाकूयात. टोमॅटो आपण चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले टाकूयात, ज्यात आपण पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. पाव चमचा आपण गरम मसाला पावडर टाकायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. भाज्या शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकूयात. भाज्या अजून शिजायच्या असल्यामुळे आणि त्यात पाणी कमी असल्यामुळे आपण यात थोडं पाणी टाकूयात आणि पॅनवर आपण परत एकदा झाकण टाकूयात. आपण यात चवीपुरतं मीठ टाकूयात. आपण मीठ टाकताना डाळ भाताचं सुद्धा मीठ टाकायचं आहे. सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित ढवळून आपण पॅन परत एकदा झाकून ठेवूयात. आपण झाकण उघडून बघूयात. आपल्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता गॅस स्लो करून आपण जे डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये उकडून घेतले होते ते घालायचे आहेत. आणि परत एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. सर्व मसाला, भाज्या आणि डाळ तांदूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. आता त्यावर फायनली थोडंसं साजूक तूप टाकूयात आणि खिचडी व्यवस्थित ढवळून घेऊयात. खिचडीला साजूक तुपाचा छान वास आला पाहिजे. खिचडी साजूक तुपाशिवाय पूर्ण होत नाही. अशा तऱ्हेने आपली मसाला खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आपण गॅस बंद करूयात आणि थोड्या वेळासाठी ती झाकून ठेवूयात आणि तिचं प्लेटिंग करूयात. प्रोटीन आणि विटॅमिनने युक्त अशी आपली मसाला खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ती भरपूर पौष्टिक आहे. आपण तिला कोथिंबिरीने गार्निश करूयात. आपण त्याबरोबर लोणचं सर्व केलेलं आहे आणि 2 तांदळाचे छोटे पापड, तसेच तांदळाचेच 2 छोटे मसाला पापड आपण सर्व करत आहोत. ही खिचडी कुठल्याही पापडाबरोबर आणि कुठल्याही प्रकारच्या लोणच्याबरोबर अप्रतिम लागते. अशी ही अप्रतिम चवीची मसाला खिचडी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.